तोंडात टाकताच विरघळणारी अगदी पेढ्यासारखी मौसूत अशी आज आपण ही रवा बर्फी पाहणार आहोत. बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे. अचानक कधी काही गोड खावंसं वाटलं किंवा प्रवासासाठी तुम्हाला जर काही गोड पदार्थ न्यायचा असेल तर तुम्ही अगदी झटपट अशी ही रवा बर्फी बनवू शकता. अगदी अचूक प्रमाणासह मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ही रवा बर्फी बनवली तरी ती अगदी परफेक्टच बनवून तयार होईल. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बर्फी बनवण्यासाठी सर्वात अगोदर गॅसवर एक जाड बुडाची स्टीलची कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये कपाने मोजून बरोबर वन थर्ड कप म्हणजेच पाऊण कप इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं वितळवून मग ते व्यवस्थित असं मोजून घेतलेलं आहे. जर मेजरिंग कप नसेल तर कुठलीही घरातली एखाद्या वाटीने तुम्ही पाऊण वाटी इथे साजूक तूप घेऊ शकता. त्यामध्ये तूप चांगलं गरम झालं की फक्त दोन चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ अगदी हलकंसं आपल्याला तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे बर्फी अगदी छान मस्त खमंग अशी तयार होते. पण तूप चांगलं गरम झालं की त्यानंतरच यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे. आता हलकंसं याला मिनिटभरासाठी तुपामध्ये परतवून घेतलं. त्यानंतर इथे मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. ही बर्फी बनवण्यासाठी आपल्याला इथे बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला तुम्ही थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. आता रवा जो आहे तो तुपामध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. साधारण चार ते पाच मिनिटांसाठी आपण हा रवा भाजून घेऊयात. पण रवा भाजताना गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर रवा भाजून घ्यायचा आहे. तर आपण रव्याची बर्फी बनवतोय, तिचा कलर बदलू नये. रवा जर हाय फ्लेमवर भाजला तर मग रव्याचा रंग बदलतो आणि बर्फीचा सुद्धा रंग बदलू शकतो. त्यामुळे रवा सुद्धा कच्चा राहायला नकोय. त्यामुळे अगदी मंद आचेवर आपल्याला रवा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून रवा सुद्धा परफेक्ट असा भाजला जातो आणि त्याचा कलर सुद्धा बदलत नाही. तर अगदी मंद आचेवर मी याला भाजून घेते. तर इथे साधारण चार ते पाच मिनिटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी हलकासा बदामी रंग येईपर्यंत मी याला भाजून घेतलेला आहे. अगदी मंद आचेवर भाजलेला आहे. आता ह्या स्टेजला यामध्ये आपल्याला घालायचं आहे साधारण दोन ते तीन चमचे दुधावरची साय. हलकंसं हिला मी फेटून घेतलेलं आहे. जर दुधावरची साय नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे साधारण तीन ते चार चमचे दुधाचा वापर करू शकता. तर ही दुधावरची साय यामध्ये मी घालून घेते. यामुळे एक तर बर्फीला अगदी छान असं मलईदार टेक्स्चर येतं आणि आपला जो रवा आहे तो अशा पद्धतीने थोडीशी साय किंवा दूध घातलं की रवा छान फुलतो, त्याचा एक एक दाणा अगदी मस्त असा फुलतो आणि आपली बर्फी जी आहे ती अगदी मऊसूद असं बनायला मदत होते. तर फक्त दोन ते तीन चमचे इथे आपल्याला दूध किंवा दुधावरची साय वापरायची आहे, त्यापेक्षाही जास्त हे प्रमाण घ्यायचं नाहीये. तर अगदी दोन मिनिटांसाठी याला सुद्धा परतवून घेऊयात. दुधावरची साय घातल्यामुळे जो रव्याचं टेक्स्चर आहे ते अगदी मस्त मऊसूत आणि सॉफ्ट झालेलं आहे आणि अगदी छान थोडासा रवा आपला फुललेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे अगदी दोन मिनिटांसाठी मी याला परतवून घेतलेला आहे. आता आपला जो रवा आहे तो अगदी व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि पुढची कृती पाहूया. तर तोपर्यंत हा रवा थोडासा गार होईल.
तर दुसऱ्या गॅसवर इथे मी एक सॉसपॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण पाक बनवायला घेऊया. त्यासाठी एक कप इथे मी साखर घेतलेली आहे आणि त्याच कपाने बरोबर अर्धा कप आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ज्या कपाने आपण रवा मोजून घेतलेला होता त्याच कपाने बरोबर एक कप इथे मी साखर घेतलेली आहे. तर याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर अगदी लो टू मीडियम फ्लेमवर याला साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी आपण उकळवून घेऊयात. तर इथे थोडंसं उकळल्यानंतर अगदी पाव चमचा छान फ्लेवरसाठी इथे मी वेलची पावडर घातलेली आहे, ती सुद्धा आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर साधारण दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण पाक चेक करून पाहूयात. तर अशा पद्धतीने थोडासा हातावर आपल्याला पाक घ्यायचा आहे. तर अजून थोडीशी सुद्धा तार तुटत नाहीये, याचा अर्थ पाक आपला झालेला नाहीये. पुन्हा आपण मिनिटभरासाठी याला शिजवून घेऊयात. पाक शिजतोय तोपर्यंत रवा सुद्धा अगदी थोडासा आपला इथे गार झालेला आहे. त्यामध्ये इथे आपल्याला दोन चमचे मिल्क पावडर घालायची आहे, म्हणजेच दूध पावडर. तर दहा रुपयाचं जे एक सॅशे येतं तेवढं पूर्ण इथे मी यामध्ये घातलेलं आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे बर्फीला अगदी छान अशी टेस्ट येते. तर मिल्क पावडर जरूर आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर मिल्क पावडरच्या थोड्याशा गुठळ्या तयार होतात, तर अशा पद्धतीने चमच्याने त्याला व्यवस्थित असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे. गॅस इथे मी बंदच केलेला आहे आणि मी फक्त मिल्क पावडर यामध्ये घालून रव्यामध्ये मिक्स करून घेत आहे. तर दुसऱ्या गॅसवर आपला पाक तयार होतोय तोपर्यंत आपण इथे मिल्क पावडरसुद्धा रव्यामध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर पाकसुद्धा इथे पुन्हा मी दोन मिनिटांसाठी शिजवून घेतलेला आहे. आता आपण पुन्हा एकदा याला चेक करून बघायचं आहे. तर हातावर थोडासा आपल्याला इथे पाक घेऊन बघायचा आहे. तर थोडासा असं तुम्ही हाताला बघू शकता, अगदी एक तार किंवा हाताला असा चिपचिप लागतोय, बघू शकता. खूप जास्त कडक पाक इथे तयार केलेला नाहीये, अगदी हाताला थोडासा असा चिपचिप लागतोय आणि अगदी हलकीशी त्याची तार तुटते. म्हणजे या स्टेजला आपला जो पाक आहे तो व्यवस्थित असा झालेला आहे. जर पाक आपला इथे कडक झाला तर आपली जी रवा बर्फी आहे ती सुद्धा अगदी कडक बनते. त्यामुळे मऊ आणि सॉफ्ट बर्फीसाठी पाक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आता हा जो गरम गरम पाक आहे तो लगेचच आपल्याला रव्यामध्ये सर्व पाक ओतून घ्यायचा आहे. पुन्हा आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर सुरुवातीला तुम्हाला हे जे मिश्रण आहे ते थोडंसं पातळ किंवा सैलसर वाटेल, पण आपण याला तीन ते चार मिनिटांसाठी पुन्हा शिजवून घेणार आहोत. म्हणजे जोपर्यंत मिश्रण आपलं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर चमच्याने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जो रवा आहे तो पूर्ण पाकामध्ये व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे. तर पुन्हा इथे मी याला थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. पाहू शकता मिश्रण जे आहे ते बर्फी बनवण्यासाठी अजून सेट झालेलं नाहीये, थोडंसं सैलसर आहे. तर अजून आपण याला शिजवून घेऊयात. तर पाक टाकल्यानंतर चार ते पाच मिनिटं साधारण वेळ लागतो आपल्याला. तर तुम्ही इथे ह्या स्टेजला बघू शकता मिश्रण जे आहे ते हलकंसं घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत अशा पद्धतीचं मिश्रण घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण कढईमध्ये परतवूनच घ्यायचं आहे, तरच बर्फी अगदी परफेक्ट अशी सेट होते. तर हे जे मिश्रण आहे ते तुम्ही पाहू शकता आता कढई सोडायला सुरुवात झालेली आहे. अगदी मिश्रण बिलकुल कढईला चिटकत नाहीये, पटकन ते कढई सोडतंय. म्हणजे आपलं रवा बर्फी बनवण्यासाठीचं मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे.
आता गॅस बंद करूया आणि ज्या ताटामध्ये आपल्याला बर्फी सेट करायची त्याला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता सर्व हे जे मिश्रण आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मिश्रण परतत असतानाच दुसऱ्या साईडला आपल्याला ताटाला थोडंसं तूप लावून ठेवायचं आहे, म्हणजे पटकन आपलं जे मिश्रण आहे ते ताटामध्ये ओतता येतं. हलकंसं आता आपण हे गरम असतानाच याला पसरवून घेऊयात आणि थोडंसं त्याला टॅप करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे सर्व साईडने अगदी एकसारखं असं मिश्रण पसरलं जातं. वरून गार्निशिंगसाठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यावर काजू, बदाम किंवा पिस्त्याचे काप टाकू शकता. हलकेसे काप टाकल्यानंतर एखाद्या वाटीने ते व्यवस्थित असे आपल्याला बर्फीमध्ये सेट करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आता ही जी बर्फी आहे ती थोडी गरम आहे, तर पाच मिनिटं हिला असंच साईडला ठेवून देऊयात. हलकीशी ती थोडी घट्ट व्हायला सुरुवात झाली की मग तिला कट करूया. तर साधारण फक्त दहा मिनिटांसाठी मी साईडला ठेवून दिलेली होती बर्फी. पाहू शकता हलकीशी आपली इथे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे किंवा सेट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ह्या स्टेजला आपण लगेच हिच्या वड्या कट करून घेणार आहोत. थोडीशी गरम असतानाच आपण तिच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. पूर्ण गार होण्याची वाट बघायची नाही, नाहीतर मग आपली जी बर्फी आहे ती व्यवस्थित अशी कट होत नाही पाहिजे तशी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चौकोनी किंवा छोट्या मोठ्या आकारामध्ये या वड्या कट करून घेऊ शकता. तर सर्व बर्फी इथे आपली कट करून झालेली आहे. आता साधारण अर्धा तासासाठी ही बर्फी अशीच आपण सेट करायला ठेवून देऊयात आणि अर्धा तासानंतर डिमोल्ड करूयात. तर साधारण अर्धा ते एक तास झालेला आहे. बर्फी मी अशीच साईडला ठेवून दिलेली होती. जिथे आपण आता ही बर्फी कट करून घेतलेली होती त्यावर मी पुन्हा एकदा सुरीच्या मदतीने कट देऊन घेते, म्हणजे बर्फी अगदी पटकन अशी निघते. तर इथे तुम्ही पाहू शकता बर्फी अगदी परफेक्ट अशी आपली सेट झालेली आहे, लगेच ती निघते, कुठेही ताटाला वगैरे चिटकत नाहीये. तर मस्त अगदी छान मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी अशी पेढ्यासारखी आपली मऊसूत ही रवा बर्फी बनवून तयार झालेली आहे. तर बऱ्याच जणांना असं वाटेल की ही रव्याची बर्फी आहे आणि ती खाताना थोडीशी कचकच लागू शकते, पण आपण यामध्ये दुधाची साय वापरलेली आहे जेणेकरून रवा अगदी छान असा फुलतो आणि त्यामुळे आपली ही रव्याची सुद्धा बर्फी खायला अगदी मऊ आणि मस्त पेढ्यासारखी लागते. एकदा तुम्ही नक्की ह्या पद्धतीने ही बर्फी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.